कोकणची माणसं बघा सकाळ सकाळ मस्त कामावर चाललेत, थंडी असो नाही तर नको. हे बघा
एक फिरुस्ता एक वासरू आहे, पण त्याला कोकण कोकणजलच पाहिजे त्याला. हे बघा, कोकणी माणसांची आन बान आणि शान म्हणजे एक फिरुस्ता वासरू जो काकांच्या इथं कायमस्वरूपी असतो. आणि हा वासरू आहे ना आता इथल्या सगळ्यांचा लाडका झालेला आहे बघा.
पण यांच्या बायकोला काही त्रास नाही ना, पोरा का कचरा बिचरा काढतायत. कल्प्या तर मनापासून साफ करतोय रा, लपतोय आतमध्ये. सुखी जीवन सगळ्यात. काय कपडा पण धुतील आता, विषय संपला. तो भांडी धुवायच्या माग आहे. ही पार्टी कशाबद्दल का?
ए ही सर्व का आपली सुनबाई येणार आहे म्हणून.
कशाबद्दल पार्टी?
गेले होते बाजूला काय परसोलीच्या बाजूला.
परचुरी नाही ती, पांगारी साम कारुलच्या.
गेले होते आम्ही कारुळच्या गावाला.
नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आंबोकर, आपला कोकणी माणूस यूट्यूब चॅनलच्या आजच्या बरेच दिवसाच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आणि बरेच दिवस आपला व्हिडिओ चॅनलवरती येत नव्हता आणि माझे जवळचे मित्र किंवा असे सबस्क्रायबर आहेत ना, त्यांच्या कमेंटद्वारे किंवा आपल्या पर्सनल मेसेजद्वारे त्याच्यात होतं की बरेच दिवस तुझा काय व्हिडिओ नाही पडत आहे असं तसं. तर मंडळी आहे ना, कामात बिझी असल्या कारणाने ना व्हिडिओ करण्यासाठी हा वेळच नव्हता वेळात. पण आज शनिवार असल्या कारणाने ना आज आपला व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न करतोय. या दिवसभराच्या व्हिडिओमध्ये आज या दिवसभरामध्ये काय काय होईल ना ते आपल्यासोबत मी शेअर करणार आहे. तर आपण आता निघालोय जार जार देण्यासाठी तळीवरती. आणि शनिवार असल्या कारणाने ना शनिवार बाजार आहे आपल्या तळी तळीमध्ये. तर लवकरात लवकर जायचं आहे, कारण नंतर आहे ना ट्रॅफिक होतं, मग गाडी वळवायला वगैरे किंवा लावायला जागाच नसते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज दिवसभराच्या ऑर्डर पण आहेत, त्या पण गिमीमध्ये आहेत, त्या पण आपल्यासोबत शेअर करेन. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया मंडळी. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. बरेच दिवसाचा व्हिडिओ आहे, कारण याच्यामध्ये चुका पण होऊ शकतात, कारण बरेच दिवसांनी व्हिडिओ करतोय. मायबाप सांभाळून घ्या. चला मंडळी.
मंडळी समोर बघू शकता एवढा धुका आहे ना. सकाळचे आता पावणे नऊ वाजले तरी पण धुका आहे. म्हणजे साडेसातच्या दरम्यान सातच्या दरम्यान आहे ना रस्त्याला काहीच दिसत नाही, एवढा धुका असतो. आणि पार्किंग लाईट सुद्धा चालू करूनच यावं लागतं, एवढा धुका आहे. इथे तर नाही का पुढे गेलात ना तर एवढा धुका असेल ना तर बेकार, कारण पुढचं काहीच दिसत नाही. ही कंडिशन आहे आपल्या कोकणातल्या आतल्या रस्त्याची. आणि बाहेर हायवेला जर गेलात ना तर बेकार कंडिशन आहे, कारण पुढचे काहीच दिसत नाही. इथून आता धुका जो चालू झालाय ना, नऊच्या नंतर धुका जा जातो. हा हे बघा एवढा धुका आहे, काय दिसतंय काय? इकडं तर जास्तच धुका आहे. काय दिसतंय काय दिसतंय? हे बघा समोरून दाखवतो मी तुम्हाला काय दिसतंय. इकडे काय दिसत नाही बघा, हळूहळू हळूहळू गाड्या चालवायच्या. विषयच हार्ड आहे, विषय काय दिसतंय? इकडे बघा काय दिसतंय मंडळी, काहीच नाही. म्हणजे पूर्ण एवढा रस्ता हरवलाय ना. आणि इकडे आपले कामगार बंधू, हे बघा सगळा. ही जी जागा आहे ना मंडळी आपल्या सचिन पिळगावकर सरांची आहे, जे आपले नवरा माझा नवसाचा ज्यामध्ये हिरो आहेत ना, तर त्यांनी जागा इथे घेतली. आणि कोकणची माणसं बघा सकाळ सकाळ मस्त कामावर चाललेत, थंडी असो नाही तर नको. हे बघा सकाळचा डबा घेतला की कामावर निघाला. काय कोकणची माणसं साधी भोळी मित्रांनो ना. आणि ख कोकणातलं खरं रूप आणि सौंदर्य जर पाहायचं असेल ना या धुक्यातूनच बघायला पाहिजे. कारण जो धुका आपल्या डोंगराच्या आडमध्ये असतो ना आणि तो उडताना एवढा भारी वाटतो ना, जबरदस्त नजारा. हे याला बोलतात ह्याला बोलतात कोकणाचे खरे सौंदर्य. आणि याच्यातूनच आपला कोकण जो बघण्यात आनंद आहे ना, जबरदस्त. हे बघा पूर्ण रस्त्यावरती झाडी आणि त्याच्यामध्ये पूर्ण धुका आणि त्या धुक्याने पूर्ण रस्ताच गायब केलेला आहे. बाबा केवढा हा केवढा. ते बघा समोर ज्या गाड्या येत आहेत, लाईट चालू आहेत म्हणून दिसत आहेत. मित्रांनो शनिवार असल्या कारणाने ना आपली पोरं शाळेत जातात बघा, चिल्ली बिल्ली पोरं. कोकणची लाल परी जी आपल्या खेड्यागावांना सगळ्यांना जोडून आजवर तत्पर सेवा देते. आणि बघा आपण आलोय आता चिखलीमध्ये, चिखली कारोळ फाटा, कोकणातील लाल परी. आपण लागलोय गुहागर हायवेला आणि गुहागर हायवेला पण आहे ना एवढा धुका आहे ना बेकार, कारण खेडेगावाच्या रस्त्यापेक्षा आहे ना हायवेला जास्त धुका असतो. आणि यामुळे आहे ना मित्रांनो, तुम्ही कधी जर प्रवास करत असाल ना रात्रीचा किंवा सकाळचा, खास करून हा सकाळचा धुका जास्त असतो बघा, तर सांभाळून प्रवास करा.
आणि रस्त्यामध्ये पण आहेत ना एवढे खड्डे झालेत ना, नवीन रस्ता असून पण एवढे खड्डे पडलेत ना की तो एखाद्याचा जीव घेणारच. भावांनो, तळीमध्ये आपण एंट्री केले आणि आपले आता जार देऊन आपण भेटूया. आता थोड्या वेळातच आता दुकानं येतील आणि आपली आता सुरुवात आहे ना खालूनच सुरुवात करायची आहे, जेवढं पटापट करता येईल ना, कारण सध्या मी एकटाच असतो. हे बघा आता ट्रॅफिक लागायला सुरुवात होईल. मोठ्या पुढं पुढं छोटा रस्ता आहे. बघा तो बघा तो बघा, नशीब थांबली थांबली. मित्रांनो आपण आता इथूनच सुरुवात करतोय.
मित्रांनो तळीवरती आलोय आपण आणि आपल्या दुकान आता जार द्यायची सुरुवात इथूनच करतोय खालून, कारण वरती गेलो ना तर ट्रॅफिक पण असेल सकाळ सकाळ, आणि इथून खालूनच आपण वरती जायचं आणि नंतर मग वरची देऊन आहे ना मग परत खाली येऊया. चला भेटूया आपण आता सगळे जार वगैरे देऊन आहे ना निवांतपणाने भेटूया, कारण जार देताना ना जास्त मोबाईल हाताळायला भेटणार नाही. चला म्हणजे आपण कामाला सुरुवात करू.
ते बघा तिकडं आमचे संजय भाऊ, घरात कधी झाडू मारलेली नाही पण दुकानात येऊन मात्र स्वच्छता पहिली. तसाच आमचा हा इकडं कल्पेश दादा, तोंड का लपवताव, नवरदेव, ज्यांनी न सांगता बाबा लग्न उरकला नाही. पूजेला तरी बोलव. हा झाली की नाही पूजा? नाही ना? हा बघा आपण आलोय आता इथे तळीमध्ये आणि जार इकडचे तर देऊन झालेत, इकडचे पण बघा कोकणजल कोकणजल. आता वरती जातोय कारण ट्रॅफिक होण्याची शक्यता आहे. शनिवार आहे ना आज, बरोबर ना? भावी नवरदेव लय खुश आहेत बुवा, ल लगीन झालाय ना. हम्म लगीन आहे दारात बायको.
यांच्या बायकोला काही त्रास नाही ना, पोरा का कचरा बिचरा काढतायत. कल्प्या तर मनापासून साफ करतोय रा, लपतोय आतमध्ये. सुखी जीवन सगळ्यात. काय कपडा पण धुतील आता, विषय संपला. तो भांडी धुवायच्या माग आहे. <laughs> तो बघ तुम हो रे बुवा, नाही तर मग रुसवा येतो, फुगवा येतो, सगळा येतो.
नाही नाही मी तर उठणार भाऊ, पहिला धंदा नंतर सगळा. हा बघा मंडळी शनिवार बाजार, बाजारात लांबच्या लांब अजून दुकानं चालू होत आहेत, अजून टेंट लावायच्या बाकी आहेत. आणि आता हळूहळू एवढा ट्रॉफिक होईल ना इकडं, कंटाळायची लक्षणं होणार आहेत. हे बघा अजून दुकानं बांधतायत, इकडं तर चालू झाले, आता काही वेळातच आहे ना ग्राहक चालू होतील. बघा
कांदा सगळ्या गोष्टी आहेत इकडं.
आलोय आता इथे जार देण्यासाठी.
म्हणजे ना इथे एक पाडा आहे जो की आपला रस्त्यावर फिरुस्त आहे, पण लहानापासून आहे ना इथे आपल्या सुंदर स्टीलमध्ये आपले जे कामगार बंधू आहेत त्यांनी त्याला लहानाची मोठी केली. कारण कसा विषय आहे, त्याला लळा लागला आहे लहानापासूनच. आणि तो जेव्हा इथे येतो ना तेव्हा सकाळी त्याला आहे ना बारा ते पंधरा पाव इथे काका घालतात. आणि तो व्हिडिओ आपल्याला आज तर भेटला नाही, पण आपण जो व्हिडिओ जो केला आहे ना परवाच्या दिवशी तो आपल्याला बघायला मिळेल या ब्लॉगमध्ये. एक नंबर आहे, जबरदस्त वाटतो एकदम. म्हणजे कसं आहे, मुखी प्राण्यांचा जो प्रेम आहे ना कायमस्वरूपी आपल्या माणसांसोबत राहतं, ह्याची एक जाणीव करणारा हा व्हिडिओ आहे, नक्की बघा. चांगली सोय करता हो पण तुम्ही. हे बघा, नाही त्याला कोकण जलच पाहिजे. उलटला तो इकडे इकडे समोर घाला बघू दे. हे बघा, एक फिरुस्ता एक वासरू आहे, पण त्याला कोकण कोकण जलच पाहिजे त्याला. हे बघा, कोकणी माणसांची आन बान आणि शान, म्हणजे एक फिरुस्ता वासरू जो काकांच्या इथं कायमस्वरूपी असतो. आणि हा वासरू आहे ना आता इथल्या सगळ्यांचा लाडका झालेला आहे बघा. त्याला सकाळचे पाव वगैरे घातलात. किती पाव खाल्ला तरी आतापर्यंत?
एक पॅकेट झाला.
बापरे, म्हणजे
चपात्या असतात ते वेगळ्या.
होय काय, म्हणजे हा दिवस रात्री इथं तुमची वाटच बघत असतो.
उंड उंड असतात उंड, चपात्या उंड
हुंडे हा, बाकीची गुरं येत नाही, हा तारा पण नसेल करत.
येतात.
संध्याकाळी येतात.
कसा खातोय मग तुम्हाला विसरणार नाही. मुखी जीवाचा एक प्रेम वेगळाच असतो.
हम्म.
आणि मी सुद्धा अनुभवलाय आणि ह्याने पण अनुभवले बघा.
हे आहेत आपली माणसं आणि इकडनं चालत कुठे येतात बघा. काय विषय काय नेमका, म्हणजे तिकडे गाडी भरतावाय येतोय आता. चला, यांना जास्त आपल्या लग्नाची घाई लागली या काकांना, हळद नाचवायला येणार आहेत. आणि खास करून आपली माणसं आहेत ना जी एकदम आपली टीम.
मित्रांनो, आपण तळीतून जार वगैरे देऊन आलो आणि आणलेले जार आहेत ते आता धुवायला पडले आहेत. आता जे बी गाडीत जे जार होते सकाळचे ते आता इथं धुवायचे आहेत, ते ते आपण आल्यावरती धुवा. आणि आता ही ऑर्डर आहे ना गिम्मीला द्यायची आहे, तर ही गाडी आता लोड करून ठेवले. आणि त्याच्या आधी आहे ना ही तीन वाजता ऑर्डर द्यायची आहे. त्याच्या आधी आपण जेवायला चाललो आहे आपल्या काजूच्या बागेमध्ये, कारण तिथे एक छोटीशी पार्टी आहे. तर फॅमिली घरी ती घरची तिकडेच आहे, फॅमिली आपली तिकडेच आहे आणि आपण आता निघतोय बाईकने. तर चला डायरेक्ट जाऊन तिकडे तिकडेच भेटूया.
कुठं होता साजू?
पंगत पंगत बसले बुवा सगळी. काय काय आहे,
नाही.
काय काय आहे, पण वडे बिडं नाहीत वाटतं.
बाबू ये इथं.
गावणकर असं काय बघतायत?
बाबू, नवीन माणूस आला की वड तुझ्याकडनं आम्हाला.
आवाज द्याचा. नक्की नक्की.
मला पत्रवली वाडी आहे.
मग आता काय आहे, भाकऱ्या?
ही पार्टी कशाबद्दल का?
ए ही सरळ कर, आपली सुनबाई येणार आहे म्हणून.
कशाबद्दल पार्टी?
ए सुनबाई ना व, रात्री पैसे घेतलं ना. ए ही बघ सरळ कर रे.
अरे ती नाही जाणार रे, दगड दे ना असलं.
नाही ते वर जागा आहे ना म्हणून.
ही काकी बोलली नाही बा पार्टी कसली ती. हा कसली?
अरे अ, ही अ, अ, कायचा नील झाला ना, अ, कर्ज नील केलेलं
काय
हा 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 हा. हे जार बघा किती आणलेले आहेत.
तू तुझा
नाही, तिकडं ती भाजीचं जेवण जेवते काय?
हा.
ती खात, हा ती खात नाही, वेगळी बसले काय म्हणजे ह्याच्यावरती.
हम्म. बाबू गावठी रस्सा आहे.
हाडू नको टाकू. बस बस बस.
ए घे ए, गावठी घे. ए, यांना काय नाही उरलंय.
गावठीचा झणझणीत रसा.
चिकनचा रस्सा देऊ?
भात वाढताना काय करणे?
तो काय रस्सा आहे बाई, अ, या द- दर्शनाला तसा चिकनचा रस्सा,
जेवण छान झालंय हो. कोणी केला नाही?
चिकनचा रस्सा जेवण
काकी ना
सूर्यकाच्या आहे.
तिघीनी केली नाही.
कोणी? बस बस, मी लक्ष नाही काय.
मी चिकन बनवलाय.
मम्मी
कोण तुम्ही बनवला
मी
काकी आयस रसा त्या आयसनी आणि गावठी.
आणि रसा कोणी बनवला? झणझणीत झालाय.
मला
परचुरी नाही ती, पांगारी साम कारुलच्या.
हो, गेले होते आम्ही कारुळच्या गावाला. आ-
एवढाच काय
एवढाच
इकडे हात धुवायला ठेवलाय पाणी.
दादा, लग्नाची गाणी पूर्ण पाठांतर करून.
भावजी ग वाटीत रस पीत ग सना सना.
<laughs> हे तिला सांग लग्नाची गाणी पाठांतर कर. मित्रांनो, आपण आलो आता बागेतून, जेवून वगैरे आलो आणि खास करून ही पार्टी होती आपली. आपल्या बागेची साफसफाई पूर्ण झाली ना, त्या संदर्भात एक पार्टी होती. आणि मागे आहे ना, आपण मगाशी गाडी लोड करून ठेवलेली आहे, आता ती द्यायला चाललो आहे, कारण संध्याकाळी आज हळद आहे, तर जार आपल्याला पोचवायचे आहेत. तर चला गिमीमध्ये जायचं आहे आणि डायरेक्ट जाऊन तिकडेच भेटूया आपण. चला ना, इकडे आतमध्ये जायचं आहे. मला वाटतं इथे बॅनर लागला आहे आणि प्रणय, मला वाटतं यांच्याच लग्नाची आज हळद आहे. तर रस्ता तसा चांगला गेला आहे, कारण आहे ना मागे आपण आलो होतो ना, बेकार रस्ता होता. आता त्याच्यावरती माती वगैरे टाकून आहे ना एकदम मस्त गेलाय.
आणि हा रस्ता बघा असा, इकडे नदी तर इकडे परा, हे बघा. चला असू दे, कोकणातले रस्ते असे असतातच. रस्ता आपल्याला सांगतायत पण रस्ता ठीक आहे, चला आहे. आपण अशा पद्धतीने चाललोय. हा भाऊ जाणार नाही. लग्न इथंच आहे ना रे? लग्न बोल इथंच आहे ना? हळद आहे ना? पाणी आहे.
गेट
चला आपल्याला या मित्रांनी सांगितलंय पण आपण चाललोय. भारी आहे इकडं वातावरण, एक नंबर. शेवटी काय माहितीये, कोकण म्हटलात ना तर घरं कसे एक उंचावर वगैरे असतातच आणि रस्ता आहे, नशीब आहे. झाडांच्या सानिध्यात असलेला आपला कोकण आणि कोकणातील लग्न मंडप.
जार डायरेक्ट गाडी येऊ दे आतमध्ये.
गाडी कुठे लावायची आहे?
हा इथं येऊ दे आत.
इथे आहे ना?
हा आणि मग रिवर्स जायचे, फिरेल. मोठी आहे.
ठीक आहे मित्रांनो ना, त्या रस्त्याने आपल्याला गाडी आहे ना रिव्हर्सने टाकायची, कारण आतमध्ये आहे ना फिरवायला जागा नाही, त्याच्यामुळे आपण रिव्हर्सनेच टाकणार आहे. चल भेटूया आता डायरेक्ट मंडपात, कारण गाडी आहे ना रिव्हर्सने टाकायची आपल्याला. एका हातामध्ये आपल्याला कॅमेरा तर पकडता येणार नाही, तर जार खाली करतानाच, कारण हळदी सोहळा चालू झाला तिकडे. पण जार घेऊन आलोय आणि कोकणातली जी खरी परंपरा असते ती आपल्या या बाबांकडून बघू शकता, कारण आणि इकडे आपला सेटअप लागलाय आणि इकडे जार उतरण्याचं काम चालू आहे. निनाद दादाचा आताच फोन आला. राऊत पैकी आहे का कोण तुम्ही? हो आला होता मला. ठीक आहे, तर आपल्याला घर पण भेटलं आणि जार पण उतरण्याचं काम चालू आहे. आणि इकडे कोकण पद्धतीची एक हळद आहे, त्याच्यामुळे आपले वाजब आहेत ना असं कुठे आता बघायला भेटत नाही, पण एक नंबर वाटतंय बघा इकडे. आणि खासियत असते आपल्या कोकणातल्या हळदीची. आणि रात्रीसाठी एवढा सेटअप आहे डीजेचा. मित्रांनो ना आपले जार तर खाली झालेत आणि डीजे चालू झाला आहे, कारण कॉपीराईट येण्याची शक्यता आहे. डीजे एवढ्या जोराने वाजतो ना, एक नंबर वाजतोय. मित्रांनो आहे ना, परवाच्या दिवशी आपण जो डिझेल आणायला आलो होतो रात्रीचा, तेव्हा हा जो वनवा आहे ना तो या साईडला होता इकडे. आणि आत्ता जो हा वनवा आहे ना, हे बघा एवढा जवळ आला. आणि इकडे आहे ना पेट्रोल पंप आहे, म्हणजे हा पूर्ण आहे ना गवताचा भाग आहे, एवढा जवळ आला वनवा. आणि इकडे आहे ना हा पेट्रोल पंप आहे बघा इकडे बघा ना, हा एवढा जो वनवा आहे ना पूर्णतः मला वाटतं हा सगळा गवत आहे. हे या साईडची बेंदणी करतायत, सगळा आहे ना गवताचा भाग आहे, त्याच्यामुळे ना जिथं गवत मिळेल ना तिकडं हा वनवा धावणार आहे.
ते कसं काय विझवणार ना त्याला. मित्रांनो आहे ना आपण डिझेल पण टाकलं आणि श- एक बाटली पेट्रोल पण घेतले, कारण आपल्याला कसं जरा गाडी फुल असली ना की जरा टेन्शन नाही. तर अशा वनव्यामुळे ना हा जो वनवा पेटतो ना तो कोण मुद्दाम नाही पेटवत, कारण ज्या वरती लाईटी लाईटीच्या आपल्या ज्या वायरी गेल्यात ना त्याच्यामुळे ना हवा आली तर ते एकामेकाला चिकटल्या ना तर त्या ठे ठिणग्या पण उडतात आणि खाली गवत असतो आणि आता गवत आहे ना पूर्ण सुकलेलं आहे, त्याच्यामुळे ना लगेच आग पकडते. <coughs> केवढा वनवा आहे बापरे. म्हणजे ज्या भागात अशा या डोंगराळ भागात गाड्या पण नाही जाणार किंवा असं कोण माणसं पण नाही जाते. आता तिथं माणसं आहेत जे तो आपला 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 जो आपापल्या जमिनीतला वनवा विझवण्यासाठी तत्पर आहेत, पण बाकींचा काहीच नाही. ना आपण संपूर्ण ब्लॉग तर पाहिलाच असाल आणि दिवस दिवसभरामध्ये आपण काय काय केलं आणि कुठे कुठे गेलो ना हे आपल्या या ब्लॉगमध्ये बघायला मिळालं. तर पहिला आपण गेलो तळीमध्ये, जार सेल करून आलो सकाळी आणि त्यानंतर मग दुपारी आपण आपल्या बागेमध्ये जेवायला गेलो. ती एक आपल्या आठवणीत राहणारा एक क्षण म्हणजे आपला व्हिडिओ असेल आपल्या चॅनलवरती. त्यानंतर आपण जेवण आल्याच्या नंतर आपण जार द्यायला गेलो होतो देवघरला गिमवीमध्ये, आणि देवघरला मग आपण डिझेल वगैरे भरून आलो आणि आता आलो आपण विहिरीवरती पाणी न्यायला. पाठीमागे टाकी तर भरते. आता घरी जाऊन आहे ना उद्या सकाळी एक सात वाजता ऑर्डर द्यायची आहे, तिची तयारी करायची आहे. तर असा पूर्ण हा माझा दिवस असतो पूर्ण तिला अशी म्हणजे लाईफ आता माझी बिझी झालेली आहे. तर या उद्देशाने ना आपल्याला व्हिडिओ करता येत नाही जास्त असं. तर मंडळी आहे ना हा आपण व्हिडिओ आपण पाहिला असालच आणि आपल्या चॅनलचे पाच हजार जेव्हा सबस्क्राईब झाले होते ना तेव्हा आपला व्हिडिओ नव्हता आला, पण खरंच एक तुमच्या तुमच्या प्रतिसादामुळे आणि तुमचा सपोर्ट जो होता ना माझ्या मागे, तुमची जी साथ होती ना, जी साथ मला लाभली ना त्या त्यासाठी मी त्यासाठी मी आहे ना खूप खूप आभारी आहे तुमचा, कारण तुमच्यामुळे हे शक्य झालं. पाच हजार सबस्क्रायबर करणं हे मोठी गोष्ट नाही मित्रांनो. आणि कसं माहिती आहे ना, ज्याचा चॅनल असतो ना, जो मेहनत घेतो ना त्याला कळतं नक्कीच. तर मंडळी आहे ना पार्टनर बोलणारे भरपूर असतात की पाच हजार सबस्क्रायबर असेल आम्ही असे करू तसे करू, पण तसं नसतं बाबा. ज्या शेतामध्ये जेव्हा तुम्ही उतराल ना तेव्हा कळतं की बाबा मेहनत किती करून आपल्याला किती मेहनत करावी लागते आणि नंतर कधी फळ भेटतो. तर तसंच काहीसं माझ्या लाईफमध्ये झालं. <clears throat> पाच हजार सबस्क्रायबरची आपली फॅमिली झालेली आहे आणि तुमच्या प्रतिसादामुळे ते शक्य झालं आहे. धन्यवाद मित्रांनो. आपण सेलिब्रेशन वगैरे काही केला नव्हता, तर बघू आता पुढे साडेपाच किंवा सहा हजार सबस्क्रायबर होतील ना तेव्हा आपण कधी म्हणजे सेलिब्रेशन करूया. चला म्हणजे हा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.